तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघ माझा आज स्वयंपाक चालू आहे इकडं. आज चपात्या नाही बनवल्या, आज भाकरीच बनवल्या. मी इकडं शेवग्या शेंग, हरभरा, टमाटर, बटाटा सगळं मिक्स भाजी बनवते आज. आणि भाकरी म्हणजे सहा करावं. तर आज आम्ही जाणार आहे गावठी पूनम ताईंकडं. तर बघा स्वयंपाक किती झाला माझा. आणि स्वयंपाक करून मी डायरेक्ट साडीच घातली बघा ही वाली अशी. आणि कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून.
हायवे पंढरपूर हायवे बघू शकता तुम्ही. सप सप राप राप धाप धाप. काय झालं? तर मित्रांनो, आम्ही आलो आहे गावठी पूनम ताईंकडे आणि हे त्यांच्या घराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर मार्ग बडा खतरनाक आहे. हे आल्यापासून सगळे हँग झाल्यात, चॅट झाल्यात. नक्की हे राहतात कुठं? जाताना शक्यतो मंदिर, देऊळ, शाळा लागते यांच्याकडे जाताना.
देऊळ
नाही सांगतोय, मशानभूमी लागली आम्हाला.
मला टेन्शन आलंय मला.
टेन्शन घेऊ नका, एक किलोमीटर लोकेशन राहिलंय आता.
ते मॅप मॅप दाखवा आधी आधी मॅप.
मॅप मॅप कुठं ते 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 निळं घर ना, लय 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 लांब राहतात.
ते निळा घर आहे ना सर, ते दिसतंय त्यांचं. दोघं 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 ते दोघं.
हम्म?
हा, तसे हिरवं गार दिसतंय.
अयो, काहीच नाही येत.
अयो, आता मॅडम, मला वाटतं इथं आपलं घर बांधावा
हम्म.
नको सर,
हो ना,
का?
नो वे.
राणीला इथंच टाकायचं, सोडून जायचं.
हो ना, इथंच ठेवू आमच्या राणीचं लग्न करायचंय.
<laughs> आता त्यांना बघू एखादं स्थळ, त्यांना म्हणू आपण एखादं स्थळ द्या राणीला इकायला.
हा, राणीला इथंच ठेवू बघू आपण. तिथंच ना सांगितलं मम्मीने पण.
हा बाय तात्या, कुठे बघ रस्ता, इकडे आहे का तिकडे आहे?
थांबा, इकडे इकडे सरळ खाली जाऊ दे.
तिकडे सरळ खाली हो, दगड केवढा आहे इकडं.
बसला रस्ता आहे.
गाडी पंक्चर, पेट्रोल संपलं, मेलाच मेलाच त्या माणूस.
काकी लय अवघड आहे.
संपला विषय त्याचा सर, काय नाही मग.
कसं काटे घ्यायची आणि चालत निघायचं.
लास्ट लास्ट पर्यंत त्याला काही नाही मिळणार.
लास्ट लास्ट पर्यंत काय संपलं, खतम.
गाव सुद्धा गावणार नाही.
Tata bye bye good bye. काय ग, पिऊ पिऊ नको घाबरू.
तत्पूर्वी काळजी घेणे स्वतःची स्वतः,
राणी म्हणून मला बघ
काय काय काय
फिट राहणे.
हा, आला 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 आला.
आले मार्केट कुठं तरी.
जरा दोन चार लिंबाची झाडं दिसली मला हिरवी हिरवी.
बरं वाटलं की
हाय हिरवळ हाय सर, हिरवळ हाय.
बघ नाही आहे ना. तर चला आता जाऊ बघू.
दोघं त्यांची मेंढर करतात काय तिकडे?
कुठं?
आता काय करणार नाही. त्यांची मेंढर आहेत का काय?
हा, असतील असतील मेंढरा.
गुरं घेऊन गेले ते. आपण पण जाऊ जरा मदत करू. मदत करू कोणाला त्यांना?
थांबा, थांबा, इथं
अहो एसी लावा की का हो सर असं करता?
काय आहे का आपल्याला आणि पाणी?
एसी लावा की अहो, गरम लय व्हायला लागलं.
इथंच फायनल झालं.
काम केलंय त्यांनी जेवण.
डेस्टिनेशन संपलं आपलं, संपलं.
संपलं वय?
डेस्टिनी आता कुठं आहे? लिंबाच्या झाडावर.
काय झालं?
डेस्टिनेशन संपलं, लिंबाच्या झाडावर डेस्टिनेशन संपलं.
फोन करा की, फोन
फोन लावाय.
फोन लावाय पूजा.
लावा की. बरे लावते फोन. अगं राव, अगं बाई लाव ग. काय काय म्हणताय?
काढायला लागली सर.
चाललाय डान्स बघा रील्स साठी. कस काय भारी करतात. काय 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 झालं पिहू? कोणी कोणी?
तर गुड मॉर्निंग. तर बघा सकाळ सकाळ रानातलं वातावरण किती भारी. झोपेत न उठून घराच्या पाठीमागं आली बघा. इकडं शेतामध्ये रानात वांगी झाड आहेत आणि सकाळ सकाळ मस्तपैकी गुरांच्या खालची शेरडांच्या खालची अशी झालवड करतात. आणि आता धार आहे ती काढतात. भारी वाटते बघा. झोपेत आता उठले. माझ्यापेक्षा भारी दिसतंय.
मस्त वाटतंय इकडं. पूनमताई कुठं गेल्या पूनमताई?
पूनम ताई झाडून काढतात.
इकडं भारी वाटतंय म्हटलं. आपण आम्ही पण इकडेच कुठेतरी बघतो आणि राहायला येतो इकडे सगळे.
<laughs> चालेल ना तुम्हाला?
तेवढं शेजारी आता शेजारी नाही पण
ब्लॉग काढायला का?
पाणी देते.
इकडं पूजा ताईंनी दूध काढून आणले.
बघा बादली बारी एका म्हशीत दूध आहे आपल्या.
भारी की. असलं गावाकडे बघायला मिळतं व.
मग काय शहरात काय बघता हो?
तर बघा आंघोळ इथे झाली सकाळीच आणि चहा पाणी पण झालं आणि ब्लॉग काय मी घेतला नाही बघा. का तर आता पूजा ताई आणि ताई ग स्वयंपाक चाललाय त्यांचा आणि मम्मी पण तिथंच बसली आणि राणी बाहेर गेली इकडं तिकडं. तर म्हणलं आता ब्लॉग घ्यावा, सकाळी तर काही घेतलाच नाही. चहा पिलो, पोहे बनवले होते, आंघोळ ती केली आणि भिवूला आता कुरकुरे दिलेत आणि लेकरं बसल्यात मोबाईल वगैरे तिकडं आणि तिकडं चाललाय स्वयंपाक. तर चला मी तिकडं जाते किचनमध्ये आणि दाखवते कोण काय बनवते काय नाही ते. कोणाला जेवायचंय?
आता तुम्हाला बी जेवायचंय, सगळ्यांना जेवायचंय.
आम्हाला बी जेवायला
बघा कसा स्वयंपाक चालू आहे.
जावा जावांचं बघा स्वयंपाक मस्तपैकी चालू आहे इकडं.
लाटायला नेट लागतंय, भाजाय का नेट लागतं का?
अग लाटायचं अवघड नसतं या, भाजायचं अवघड असतंय.
लय कडीत भाजा का म्हणा, लाटाय तर भाजते मग ती बाजू द्या.
अगं मी बहादर एकटाचा पडला असतो, तुझ्यापाशी काय ग?
हा लाटायला बोलायचं थोबाड घेऊन मी लाटून जावा.
हा तू तू उशिरा येईल, मी अगोदर जलमलेलो आहे.
हा अगोदर झालं म्हणून काय खात होता काय करून?
हा मला चपाती येते, बिर्याणी येते, शेंगदाण्याच्या पोळ्या येते त्या, खीर येते, रताळ्याची पोळ्या येते त्या, लय भारी मला येतं. तुला काय बनवा येतं ग?
बर बर थांबा, शेंगदाण्याच्या पोळीत नेमकं काय घालते तेवढं मला सांगा.
हम्म मकाच्या कणी येते त्या मला बनवायला.
नाही नाही, शेंगदाण्याच्या पोळीत काय घालते ते?
त्याला काय गुळ शेंगदाणा बारीक करायचं असतं या, आणि कणकीत मळायचं ते टाकायचं यात.
कणकीत मळायचं,
हा
कणकीत काय करायचं?
कणकीत मळायचं.
कणिक मळायची, त्यात ती थोडं टाकायचं शेंगदाणा, ती गुळ टाकला असतो का ती ती टाकायचं, असा गोळा करायचा आणि लाटायचं, टाकायचं.
हा झालं मग, एवढं सोपं आहे.
हा, त्यात काय. आणि रताळ काय रताळ शिजवून घालायची आणि ती पुन्हा ती बारीक वरवट्या वाटायची, साईडला ठेवायचं. आपल्या चपात्या हायचे करायचे, त्यात ती पुरण भरायचं ते रताळ्याचं. आणि लय भारी फडकं असते, फडकं टाकायचं, उलटून टाकायचं. लय भारी धपाटन बिपाटन लय म्हणजे लय मला काय काय खा वाटतंय बोलायला शब्द नाही. तर हे करतच नाही तो.
पूजा ताई द्या बरं करून पटकेस आता माझ्या भावाला.
होय, कशाला आलाय मग? आणि कशाला आलाय नेमकं कशाला? करून बी घाला, खावा बी.
मग काय होतंय?
अगं आपल्या घरी आली ती म्हणजे आपण करून घालायचं असतं.
मग आता भाऊजाला काय होत नाही, भावालाच करायला.
मग अगं मग फाकड्या करतो.
का भाऊजाईनी करून घातल्यावर काय होतंय काय?
करा. नाही नाही बायांनो, मलाच होईना माझं माझं.
तर आता आमची जेवण इथे झाली बघा. काल आम्ही आलो होतो इथं, तर आता आम्ही रिटर्न चाललोय बारामतीला. आता साडी ती घातली, ड्रेस घातला होता. तर आता आम्ही तूप घेणार आहे बघा. आणि ताई इकडं तूप भरतात आणि पूजा ताई दूध भरतात न्यायला. तर चला दाखवते मी काय करतात काय नाही ते. तर राणी बोलणार आहे इथं काय.
मला हे बोलायचं होतं की ज्यांना कोणाला पण तूप घ्यायचं असेल गावरान, तर पूनम ताईकडं
हा
म्हशीच
गावरान म्हशीचं तूप आहे, खूप चांगलं आहे. भाज्या वगैरे जर तुम्ही डाएट वगैरे कोण करत असेल तर वेट लॉससाठी तुपाची गरज असते, तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथं म्हशीचं दूध आहे, प्युअर म्हशीचं दूध, जे की आम्हाला ते देतात.
ओ बाटल्या ना का अजून दोन त्या शंभूच्या हातात काय ते ह्याच्या हातात होत्या अहो. कृष्णाच्या गाडीत होती गाडी.
म्हणाला एकदा गोंजरा.
बाई माझी लय लाडाची आहे या.
त्या दोन्ही पण बसते का ह्याच्यात?
बस का गोंधळ बघा,
मी सगळ्या
होय,
मी सगळ्यांच्याच लाडाची.
माझ्या पण लाडाचे बघा तुम्ही.
त्या दोन्ही साईडला बसू द्या का?
तर चला आता तूप घेतलंय, दूध पण घेतलंय, आता आम्ही निघालोय.
अगं आई ह्यांना मसाला राहिला की.
मसाला कुठे
ए मसाला आणतोय.
मसाला
आणलाय इकडं
आणलाय का?
त्यात नका ठेवू मॅडम.
नाही,
पडदान काढती घे बाया, केवढ्याने कालवा करताय.
धर साईडला साईडला साईडला.
नाही नाही आमचा कालवा दिसतोय का?
बोललेलं दिसतंय
त्यात मसाला नको बोललेलं दिसतोय.
तेच मसाला, तेच मसाला.
असं सांगतेत का लग्नाला? होय सागर, सागर आता ऐकाय जायचं त्याला. आता बघा की मुद्दाम करणार. तुम्हाला म्हणला मामी सांगा लग्नाला यायला तुम्हाला.
काय तशी करते का? मारते नाही भांडणं काय तुला म्हणून धरली एक पोरगी मी अगं.
एक तरी राहिली. कोणाला मारते का?
बापू भोल्यासारखं दिसतंय बघा सेम.
सगळ्यांना धर. काय आणणार तू? काय आणणार?
आईस्क्रीम गारी गार गारी गार
काय आणणार? सगळ्याला द्यायचं मारते तिला का?
नाही मेन म्हणजे कोण काका ठेव का?
का हो?
चला चला चला, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, मिरज मार्गे बारामती. चला लवकर, पाच रुपये, चला लवकर पैसे काढा. हा हाय तुम्हाला जागा आता.
अय, मी कुठे बसायची?
तुम्ही एका चाका बसायचा,
बसेल का?
चाकच पळायचा.
सावकाश जावा, काही गडबडीत जाऊ नका, एकदम बिनधास्त जावा.
ओके चला, हा बाय बाय. हा.
ए बापू नक्की पुन्हा या, पुन्हा येईल, पुन्हा नाही येईल पण कवा येईल एवढं सांगून जावा.
पहाटे येतो पहाटे.
आता आम्ही एक एक दिवस मोजणार आहे.
चला. चला बाय बाय.
बर चला.
पिवडे बाय कशी करते पिवड्या, बाय बाय पिवड्या, बाय कर.
बाय बाय बाय, इकडून बाय कर.
सी you. तो घेतलंच मम्मी काल त्यांनी मला तसं केलं.
यांची कसं काय गाणी चालू आहेत.
बरा बरा कुठं बरा.
पिऊ, ए पिऊ.